फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून इथं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मित्रांना सप्रेम नमस्कार, जय भीम. बांधवांनो, काल राज्यातील 247 नगर परिषदा आणि 147 नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदांच्या आरक्षणाबाबत प्रक्रिया पार पडलेली आहे. आरक्षण नगराध्यक्षपदाचे निश्चित झालेले आहे. यामध्ये अहमदपूर नगर परिषदेचा सुद्धा समावेश 70व्या नंबरवर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि प्रामुख्यानं या आरक्षणाच्या संबंधानं ज्या काही चर्चा होत्या, ज्या काही नियम आहेत, या संदर्भात आपल्याशी संवाद साधावा म्हणून आज या फेसबुक लाईव्हच्या निमित्तानं आपल्या समोर उपस्थित आहे. बांधवांनो, गेल्या अनेक दिवसापासून नगराध्यक्ष पदाच्या संबंधानं अनेक चर्चा या अहमदपूर शहरामध्ये, राज्यामध्येच होत्या, त्यातल्या त्यात अहमदपूर शहरामध्ये सातत्यानं आपण ऐकल्या, पाहिल्या. आज जर विचार केला तर अहमदपूर नगर परिषदेच्या सन 1985 ते 2025 अशा 40 वर्षाच्या या अध्यक्षपदाची यादी आता माझ्या समोर आहे. बांधवांनो, ही आपण लक्षपूर्वक ऐकावं अशी माझी विशेषतः नम्रतेची विनंती आहे. सन्माननीय प्रभाकर भगवानराव नागरगोजे 15/5/1985 ते 14/2/1992 पर्यंत ते नगराध्यक्षपदी विराजमान होते. त्यानंतर साधारणतः स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये अर्थात नगर परिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषदमध्ये आरक्षणाचं धोरण या ठिकाणी 1992ला लागू झालं आणि त्यामध्ये माननीय बाबूराव अप्पारावजी कदम 15/2/1992 ते 14/2/1997 पर्यंत त्यांनी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे.
ते खुल्या प्रवर्गामध्ये या ठिकाणी होते. त्यानंतर श्री शेख अय्याज एजाजभाई 15/2/1997 ते 10/2/1998 पर्यंत त्यांचाही म्हणजे खुल्या प्रवर्गामध्ये ते होते. त्यानंतर श्रीमती सुधामती गंगाधर माळी 11/2/1998 ते 21/1/1999 नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला, ओबीसी महिला म्हणून त्यांनी या ठिकाणी पद भूषवलेलं आहे. त्यानंतर शिवराजप्पा वीरभद्राप्पा चौधरी 22/1/1999 ते 14/2/2002 यांनी ओबीसी मधून या ठिकाणी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. त्यानंतर सुधाकर भगवानराव नागरगोजे 15/2/2002 ते 14/2/2007 त्यांनी सुद्धा खुल्या प्रवर्गातून या ठिकाणी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. त्यानंतर सरस्वतीबाई निवृत्ती कांबळे आणि सुमन अजय सूर्यवंशी या दोन्ही अनुसूचित जाती महिला म्हणून या ठिकाणी सन 2007 ते 2008 पर्यंत सरस्वतीबाई कांबळे, त्यानंतर 2008 ते 2009 सुमनताई सूर्यवंशी. त्यानंतर भारत नागोराव चामे यांनी 4/12/2009 ते 14/2/2012 अशा खुल्या प्रवर्गामध्ये या ठिकाणी त्यांनी पद भूषवलेलं आहे. त्यानंतर सुशीलाबाई शिवराजप्पा चौधरी यांनी 15/2/2012 ते 13/8/2014 नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला म्हणून या ठिकाणी पद भूषवलेलं आहे. पुढे ललिताबाई वैजनाथप्पा पुणे यांनी 14/8/2014 ते 13/2/2017 अशा खुल्या प्रवर्गामध्ये त्यांनी या ठिकाणी पद भूषवलेलं आहे. त्यानंतर पुढे अश्विनीताई लक्ष्मीकांत कासनाळे यांनी 10/3/2017 ते 9/3/2022 नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला असे त्यांनी पद या ठिकाणी भूषवलेलं आहे. बांधवांनो, ही यादी मी याच्यासाठी तुम्हाला तारखेनुसार सांगायचा प्रयत्न केलेला आहे की सन 1985 ते 2025 या 40 वर्षात फक्त अडीच वर्ष अनुसूचित जाती महिलांच्या वाट्याला आलेले आहेत. म्हणजे आरक्षणाचं तत्व लागू झाल्यानंतर या 33 वर्षामध्ये अनुसूचित जातीसाठी केवळ आणि केवळ अडीच वर्ष या ठिकाणी मिळालेले आहेत. बांधवांनो, खुल्या प्रवर्गासाठी 5 वेळेस संधी मिळालेली आहे.
एक त्यापैकी म्हणजे बाबुरावजी कदम साहेब, अय्याजभाई, सुधाकर भाऊ नागरगोजे साहेब, भारत चामे साहेब, हे असे चार आणि महिलामध्ये ललिताबाई पुणे. त्यानंतर नागरिकाचा मागास प्रवर्ग ओबीसी, यामध्ये ओबीसी सर्वसाधारणमध्ये शिवराजप्पा चौधरी साहेब यांनी भूषवलेला आहे आणि नागरिकाचा मागास प्रवर्ग म्हणून तीन महिलांनी या ठिकाणी पद भूषवलेलं आहे. त्यामध्ये सुदामतीताई माळी, सुशीलाताई चौधरी आणि अश्विनीताई कासनाळे या तिघांनी हे पद भूषवलेलं आहे. म्हणजे आणि अनुसूचित जाती यामध्ये महिला म्हणून संधी मिळालेली आहे सरस्वती ताई कांबळे आणि सुमनताई सूर्यवंशी यांना. म्हणजे फक्त हा अडीच वर्षाचाच काळ या 40 वर्षामधला जर गेला तर तो खुला, त्याचबरोबर नागरिकाचा मागास प्रवर्ग यासाठी राहिला. मला या निमित्तानं विनंती अशी करायची आहे की ठीक आहे, आरक्षणाची प्रक्रिया आहे, मंत्रालय स्तरावरून ही प्रक्रिया होत असते. आज जे खऱ्या अर्थानं आरक्षण आहे ते SC, ST, OBC यामध्ये परत महिला 50% हे करत असताना अनुसूचित जाती प्रवर्गावर सातत्यानं अन्याय झालेला आहे. अशी हा डेटा, हा जो डाटा आपण पाहतोय तो जर पाहिला तर या ठिकाणी लक्षात येते की 40 वर्षामध्ये फक्त अडीच वर्ष हा निश्चितपणानं अन्याय आहे असं मानणाऱ्यापैकी मी कार्यकर्ता आहे. काल नगरविकास विभागानं या संदर्भाची अधिसूचना काढलेली आहे, आयोगाकडं या संबंधानं गेलेला आहे विषय आणि तिथून आता निवडणूक उद्या नगर परिषदेच्या प्रभागाचे आरक्षण तयार होईल आणि प्रभागाच्या आरक्षणानंतर निवडणूक आयोग या ठिकाणी निवडणुकीच्या तारखा घोषित करणार आहे. हे सांगत असताना सन 1992 किंवा 1985 ते 2025 हा कार्यकाळ अतिशय महत्त्वपूर्ण कार्यकाळ आहे. एक कार्यकर्ता, एक सजग कार्यकर्ता तयार होण्यासाठी साधारणतः 15 ते 20 वर्ष या ठिकाणी लागतात आणि मग अशा पद्धतीनं काम करत असताना या ठिकाणी जर 40 वर्षामध्ये अडीच वर्ष हे जर प्रमाण पाहिलं तर निश्चितपणानं हे प्रमाण अतिशय तुटपुंज, तोकडं अशा स्वरूपाचं आहे. आता या संदर्भामध्ये न्यायालयाकडे दाद मागावी का जनतेच्या न्यायालयात दाद मागावी असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे आहे. कारण बांधवांनो, काम करत असताना निश्चितपणानं सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना पदाला अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि मग कदाचित कार्यकर्त्याच्या कार्यकक्षा रुंदवण्यासाठी कार्यकर्त्याच्या व्हिजन डेव्हलप करून त्याच्या व्हिजनमधलं काम करण्यासाठी त्याला पदाची निश्चितपणानं गरज असते का, तर असते. आता अनेक वेळेस चळवळी करत असताना, चळवळीच्या माध्यमातून काम करत असताना, रिझल्ट ओरिएंटेड काम करत असताना पदाची आवश्यकता नाही, परंतु पदावर आल्यानंतर काही व्हिजन जे आहेत त्या पद्धतीनं आपण काम करू शकतो. आज आरक्षण आलेलं आहे. कोणतं आरक्षण आहे? आता खुला प्रवर्ग आहे. या खुल्या प्रवर्गामध्ये सगळ्यांना समान संधी आहे. आणि मग नगराध्यक्षपद हे आता 5 वर्षाचं आहे. आणि मग या 5 वर्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अनुषंगानं काही चर्चा करावी. पहिल्या सुरू तर नागरिकांना हे कार्य काय आहे, याचा कार्यकाळ काय आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी माहिती आल्यानंतर ती सुद्धा मी या ठिकाणी शेअर करणार आहे. आज मला फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं होतं. ते लक्ष असं आहे की 40 वर्षामध्ये फक्त अडीच वर्ष हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठीचा कार्यकाळ आहे. त्यामध्ये मला मान्य आहे की वेळोवेळी आमचा MC act जो आहे तो सुधारलेला आहे, त्याच्यात सुधारणा झालेल्या आहेत. पूर्वी 5 वर्षाचा नगराध्यक्षाचा कार्यकाळ होता, नंतर एका वर्षाचा कार्यकाळ आला, त्याच्यानंतर अडीच वर्षाचा कार्यकाळ आला, नगरसेवकामधून नगराध्यक्षपद आलं, पुन्हा थेट जनतेमधून आलं, पुन्हा नगरसेवकामधून आलं, पुन्हा जनतेमधून आलं. म्हणजे जवळपास 6 ते 7 वेळेस हा आमचा MC act जो आहे, महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती औद्योगिक अधिनियम 1965, यामध्ये सातत्यानं चेंजेस झालेला आहे. आणि मग चेंजेस करत असताना संबंधित नगर विकास विभागाने या संबंधानं लक्ष देणं गरजेचं होतं असं मानणाऱ्यापैकी मी कार्यकर्ता आहे. परंतु दुर्दैवानं एवढ्या महान लोकाकडून, एवढ्या मोठ्या लोकाकडून, अधिकाऱ्याकडून या संबंधानं अक्षम्य अशी चूक झालेली आहे का, तर निश्चितपणानं झालेली आहे. असाच निष्कर्ष या यादी बघितल्यानंतर 1985 ते 2025 असं आपल्याला लक्षात येऊ शकते. ठीक आहे, आज ही प्रक्रिया आता पार पाडली, एवढी चर्चा करून आता शेवट काय, परंतु मला या निमित्तानं एका विशिष्ट समुदायावर या ठिकाणी अन्याय होतोय अशा पद्धतीचे एक वातावरण या ठिकाणी आहे. बघूया पुढे आता वेळोवेळीच्या बैठका, चर्चा, लोकांमधल्या प्रक्रिया, प्रतिक्रिया या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करून पुढील दिशा या ठिकाणी आपण निश्चितपणानं ठरवूया असा विश्वास या ठिकाणी करतो. विशेषतः अहमदपूरकरांनी आणि आमच्या माझ्या मित्रपरिवाराने या डेटाच्या संबंधानं विशेष लक्ष या ठिकाणी द्यावं. मी जे हे कॅल्क्युलेशन या ठिकाणी दिलेलं आहे की आजच्या घडीला सेन्सस जाहीर झालेला आहे.
आमच्या नगर परिषदेचे जे मतदार यादी आहे ती जाहीर झालेली आहे. साधारणतः 10,000 11,000 SC population या ठिकाणी अधिकृतपणे या मतदार यादीमध्ये आहे. मग एकट्या 45,000 लोकसंख्येच्या या शहरामध्ये फक्त 40 वर्षामध्ये अडीच वर्ष हे सूत्र अनाकलनीय असं आहे. ज्याला कुणाला माहीत असेल त्याने आपण चर्चा करू शकतो या संबंधानं. त्यांनीही मला काही सुचवावं अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुढील दिशेसंदर्भात आपण वेळोवेळी संपर्कात राहूया, एवढं एक भावनिक आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय हिंद.